याच्या आधी माझे मिस्टर व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये दिसायचे, पण आता दिसत नाही आहेत, कारण ते आता आता मी नवऱ्यासोबत का राहत नाही आहे, मी का नांदत नाही आहे, हे सगळ्याची उत्तरं तुम्हाला मी आता ह्या ब्लॉगमध्ये देते. जे सगळं करते ते मला शोभत नाही आहे, तरी पण करते, कारण माझं वेट 60-70. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आजचा व्हिडिओ ना मी माझ्या साडी कलेक्शनवर बनवणार होते. म्हटलं बनवायचा टाईम होता मला आज, त्यामुळे म्हटलं बनवेल निवांत मी. पण झालं असं, टाईम होता म्हणून म्हटलं चला. मला सगळे म्हणतात ना तुला लय गर्व आहे, तू अशीच आहे तशी आहेस, आमच्या कमेंटला रिप्लाय वगैरे देत नाही. तर म्हटलं चला, मी वाचलेत त्या कमेंट, तरी पण त्याला आज रिप्लाय देऊन टाका म्हणून सहज कमेंट वाचता वाचता चालले होते आपलं बघितलं आधी कशाला काय रिप्लाय त्याचा आधीच चाललं होतं माझं, कारण मला होतच नाही की पुढच्यानं असं काही कमेंट केलं त्याला काय रिप्लाय द्यायचा म्हणूनसाठी विचार करत होते त्या गोष्टीचा. तर 2-3 कमेंट अशा दिसल्या की मी असं व्हिडिओमध्ये मला त्या कमेंट दिसल्या नव्हत्या, पण कमेंट सेक्शनमध्ये त्या कमेंट होत्या, म्हणजे वायटीच्या स्टुडिओमध्ये त्या कमेंट होत्या. <laughs> मला त्या कमेंट बघून हसायला आलं की अरे माझ्या दिसण्यावरून तुम्ही माझा सगळाच अंदाज लावून टाकलात काय तुम्ही. माणूस काय विचार करल आणि कुठला कुठला विचार करल का नाही काही सांगता येत नाही बाबा नो. त्यामुळे म्हटलं चला आता ती बोलावं. खरंच तुम्हाला वाटते का मी 60 वयाची असेल किंवा 30 वयाची असेल, असा विचार तुम्ही करूच कसा शकता. आणि ह्या त्याच कमेंट आहेत की ज्या मी हाईड केलेल्या आहेत, त्या ज्या मला सतत वाईट वाईट कमेंट करत असते त्या, त्यामुळे मी त्यांना सरळ हाईड करून टाकले. जे माझ्या कमेंट बॉक्समध्ये ते दिसणार नाही, पण वाईटला ते कमेंट मला दिसत असतात. तर त्या कमेंट बघितल्या मी, म्हणजे ते माझे ब्लॉग बघतात, त्यांनी अजून माझं ब्लॉग बघणं सोडून नाही दिलं. ब्लॉग तर बघतात पण कमेंट करतात, ती कमेंट तिकडे दिसत नाही आहे, एवढंच फरक आहे. आपण ब्लॉग बघणं त्यांचं सुरू आहे, असं तर तुम्ही कंटिन्यू करा, मी पण कंटिन्यू करते. तर त्यांचं म्हणणं असं होतं, पहिला मुद्दा घेते मी तो आणि नंतर दुसरा मुद्दा येतो <laughs> त्याच्यानंतर घेते. तर पहिला मुद्दा असा होता की मी नांदत का नाही. आता नांदत नाही असं तुम्हाला कोणी सांगितलं आणि तुम्हाला हा प्रश्न कसा पडला हे मला माहीत नाही आहे. म्हणजे त्यांची कमेंट मी हाईड नाही केली, पण त्यांची कमेंट मला दिसलीच नव्हती, ती आत्ता मला कमेंट दिसली म्हणून म्हटलं चला त्याच्यावर बोलावं. आणि त्या कमेंट अशा होत्या ना, त्याला खाली रिप्लाय पण होतं, म्हणूनसाठी म्हटलं याच्यावर बोलावं. तर तुम्हाला असं कोणी म्हटलं की मी नाही नांदत नाही म्हणून, फरक एवढाच आहे की माझे मिस्टर व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत, कारण ते कामाला असतात आणि आम्ही दोघीच घरी असतो, कधी कधी ती पण दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला तर वाटत पण असेल नसेल माहीत नाही की मला एक पोरगी बी आहे असं. तुम्हाला काही काही जे नवीन सबस्क्रायबर असतील ना त्यांना तर ते पण माहीत नसेल की मला एक मुलगी आहे म्हणून. तर आहे बरं का, ती 3.5-4 वर्षाची, तुम्ही धरूनच टाकाल ती 4 वर्षाची आहे.
पण सतत मी एकटीच ब्लॉग बनवत असते, त्यामुळे मी त्या दोघांना घेतच नाही आहे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर मी नांदते असं नाही, मी नांदत नाही, पण ते ब्लॉगमध्ये येत नाही आणि ते उशिराने येतात. मग त्यांना ब्लॉगमध्ये घ्यायच्या टायमिंगला माझा ब्लॉगचा एंड मी कधीच केलेला असतो, त्यामुळे ते पुढं ब्लॉग मी कंटिन्यू करतच नाही आणि त्यांना आवडत पण नाही यायला, त्यामुळे मी फोर्स नाही करत. मला आवड आहे, मी करते, माझी आवड मी जपते. तुम्हाला नाही आवडत तुम्ही नको यायला, मी कोणाला फोर्स करत बसत नाही. माझ्या सासरच्या लोकांना कोणालाच नाही यायला आवडत, तर मी त्यांना म्हणत नाही या मी ब्लॉग बनवते, नको तर नको <laughs> असं असतं माझं. तर पहिला मुद्दा झाला की मी नांदते बरं का, मी नवऱ्यासोबतच आहे, त्यामुळे वाईट कमेंट करू नका. मला एक मुलगी पण आहे, जसं असो तसं आहे, पण सुखी आहे आम्ही. आणि दुसरा मुद्दा असा फोन हलतो कारण मी हातात पकडला आहे फोन, ट्रायपोड वाट लागली पाक. दुसरा मुद्दा असा की मला ह्या वयात हे शोभत नाही आहे. ह्या वयात म्हणजे कोणत्या वयात? मी काही 70-80ची नाही आहे आणि मी ब्लॉग बनवते आत्ता तर ना. मध्यंतरी मी मला अचानकच ते व्हिडिओ यायचं बरं का, म्हणजे त्यांचं कॉमेडी स्वभाव, म्हणजे कॉमेडी व्हिडिओज असं समजून जा. थंबनेल होतं असं काहीतरी पानसटपणाचं, पण कॉमेडी व्हिडिओ असायच्या आतमध्ये. आपण जर पूर्ण अख्खा व्हिडिओ बघितला ना तेव्हाच ते समजतं आपल्याला की व्हिडिओमध्ये काय होतं ते. अर्धा निर्धा व्हिडिओ बघितला का नाही आपल्याला काही कळत नाही. तर ते पूर्ण व्हिडिओ मी बघितलं ना, त्यात सगळं कॉमेडीच होती, जी कॉमेडी म्हणूनच आपण घेतली पाहिजे, त्याचा काहीतरी उलट अर्थ नाही काढला पाहिजे. तर त्यांचं वय असू शकतं बरं का 50-60पर्यंत, तरी ते त्यांची आवड जपत आहेत. त्यांना कॉमेडी करायला आवडते तर ते यूट्यूबवर येऊन <laughs> कॉमेडी करतात आणि भरपूर त्यांचे सबस्क्रायबर आहेत, ते व्ह्यूज पण त्यांना भरपूर येते त्या. नाही असं नाही, छान येतात आणि वाईट काही नाही, पण एखादं घाण कमेंट करणार असतं ना तर त्यांना उत्तर पण त्याला जबरदस्त देते त्या. मस्त, मला तर आवडलं, जे आहे ते फटदिसने बोलून टाकायचं. तर तशा लेडीज करू शकतात. तर मी तर फक्त 22 वर्षाची. आता मी तुम्हाला तुम्ही सांगा माझं वय किती असेल. 13/6/2002 माझी जन्मतारीख आहे, तर तुम्ही सांगा माझं वय किती असेल. 22-23 असेल. मी काही 35ची किंवा 30ची किंवा 25ची पण नाही आहे की मला हे शोभत नाही असं तसं असं बोलताय तुम्ही. <laughs> आता मी माझ्या राहणीमानावरनं तुम्हाला वाटत असेल मी लईच वयस्कर आहे वगैरे, पण मला असंच राहायला आवडतं. आता काय म्हणजे तुम्ही सांगा आता कसं वागू. मला तर वाटतं मी वयाच्या मानानं किंवा लग्न झाल्यानंतर कसं वागायला पाहिजे तसं तर वागते मी. वागायचं म्हणलं तर लय हाय क्वालिटी पण वागू शकते, पण कसं आहे आपण हातच्या राखून राहिलेलं बरं, कोणी नावं ठेवायला नको. सगळ्यांनाच वाटतं की मी छान राहिलं पाहिजे, स्टँडर्ड राहिलं पाहिजे, मी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, पण सगळ्या गोष्टी होत नाही आहेत. काही काही मनात दाबून ठेवाव्या लागत्या त्या, तसंच काहीतरी. नाहीतर वागायचं म्हटलं तर लय छान कपडे वगैरे घालू शकतो, पण आता ते आपल्याला नको वाटतं कुठंतरी, आपण मनानं लाजतो म्हणते ते ना, अशीच काहीतरी गोष्ट आपण स्वतःच्या मनाला कळलं पाहिजे की नाही हे आपल्या वयाला नाही शोभत, तर ते नाहीच करत आम्ही. आणि माझं काही इतकं वय नाही आहे की मला हे सगळं शोभत नाही. आता कितीतरी लेडीज आहेत त्यांचं कितीतरी वय असेल तरी ते सगळ्या गोष्टी करतात, कारण आयुष्य एकदाच आहे.
तर एकदाच बिनधास्तपणे जगून घ्या, कोणाच्या ह्याच्या खाली राहून जगू नका. नाही चुकीचं आहे ते नाही करायचं आपण ते. म्हणजे आपलं मन एक वाईट एक चांगलं असतं ना, तर चांगलं मन चांगलंच सांगतं आणि वाईट मन वाईटच सांगतं. मग आपल्याला पण बुद्धीला थोडीशी आपण चालना दिली पाहिजे. नाही मन आपलं हे सांगतं आहे पण हे वाईट आहे, नाही आपल्याला तिकडं नाही जायचं. तसं रील्स वगैरे काढणं काही वाईट नाही. मला पहिल्यापासून रील्स काढण्याची आवड होती. लग्नाच्या आधी पण मी कधी म्हणजे टिकटॉक होतं तेव्हा लग्नाच्या आधी, तर मी अकाउंट खोललं होतं आणि मी व्हिडिओ बनवायचे पण ड्राफ्ट्समध्ये सेव्ह करायचे आणि तेच व्हॉट्सअपला वगैरे शेअर करत असायचे. तेव्हा मी म्हणजे पोस्ट करत नव्हते, टिकटॉकला व्हिडिओ पोस्ट करत नव्हते. आवड म्हणून कॉमेडी बिमेडी सगळे व्हिडिओ बनवायचे आणि आपल्या इकडे <laughs> इंस्टाला सॉरी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून द्यायचे. बाकी काही करत नव्हते, कारण मम्मी मला नव्हती करून देत. कारण कसं असतं, नवरा कसा भेटेल ह्याच्यावर सगळं डिपेंड असतं. तर सोशल मीडिया म्हणलं का वाईट चांगलं सगळं बोलणं येतं. तर मम्मी म्हणायची लग्नानंतर तुला काय करायचं आहे ते कर बाई, पण आत्ता काय करू नको, कारण बाहेरच्यापेक्षा गावातलेच लोकांना नावं ठेवायला लय असतात ते, आणि अजूनपर्यंत पण ते ठेवतात, पण काही फरक नाही पडत, कारण नवरा साथ देतो आणि घरातल्यांना सगळ्यांना पटते ना, मग बाद झालं. आता त्यांना मला काही जेवण वाढायला नाही जायचं, त्यांनी मला नावं ठेवले आणि काहीतरी ठेवले तरी. त्यामुळे मम्मी म्हटली की लग्न ठरवस तोपर्यंत किंवा लग्न झाल्यानंतर तुला काय करायचं कर, आत्ता काय करू नको, माणसं लय नालायक असते ती, म्हणजे लग्न पण होऊन देणार नाही ते, आणि वाईटावर सगळेजणच असतात, तुम्हाला तर सांगायची गरज नाही, घरातले घरातच वाईटावर असते सगळे. त्यामुळे तेव्हा नाही केलं मी, ऐकलं तेव्हा आवड म्हणून करायचे, आम्ही दोघी बघायचो, हसायचो, व्हायचं, सगळेजण बघायचे ते, व्हॉट्सअपला तर सगळे जॉईन असायचेच त्यामुळं. पण असं टाकायला नाही आलं, तेव्हा पण फेमस होऊ शकले असते, पण तेव्हा ते नाही जमलं. असं त्या नशिबानं नवरा कुठंतरी चांगला भेटला म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायला परवानगी भेटल्या आणि हातात थोडं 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 तरी स्वप्न साकार होतं आहे ना, बाद झालेलं आशा नाही करायची. योग्य वेळ ठरलेली असते तेव्हा ते होत असतं. मग मी तेव्हा पण फेमस झाले असते आणि आता पण झाले असते, म्हणजे झालीच म्हणा. त्यामुळं मी इकडं इंस्टाला वगैरे मिस्टरांना सांगून अकाउंट वगैरे खोलून घेतलं आणि आवड जपते मी. आणि ह्याच्यात मला शोभण्यासारखं न शोभण्यासारखं काहीच वाटत नाही, ती आवड आहे आणि ती आवड जपायची असते. ते काही शोभल ना शोभल असं बघायचं नाही आपल्याला. जाऊ देत आता, काय ज्याचे त्याचा विचार असतो. तर बघू आज बनवला तर साडी कलेक्शन बनवेल, नाही तर ते उद्यावर ढकलेन. आता हा व्हिडिओ आज झाला आहेच, तर बघू आता ते उद्या करीन. अजून बांगड्या घातल्या नाही, ते अडकूनच ठेवले ते तिकडं. तर चला, सगळ्यांना सांगते मी, नांदते मी नवऱ्यासोबतच आहे असा विचार करू नका, कारण माझ्या घरात कोणीच दिसत नाही. आत्तासुद्धा मी एकटी दिसते, कारण माझी पोरगी आहे बघा झोपून गेली ती आणि हे कामाला गेलेत आणि आम्ही दोघं तिघंच असतो इथं. सासरी गेल्यानंतर सासरचे ब्लॉग बघायला भेटतातच तुम्हाला, त्यात काही विषय नाही, पण ते दोघं बघायला भेटत नाही. अजून काय सांगू. आणि मला शोभतं म्हणूनच मी करते, नाही शोभलं तरी मी करणार, कारण मला आवडतं करायला. तर चला बाय बाय, व्हिडिओ लय मोठा होतो. नक्की साडी कलेक्शनचा व्हिडिओ बनवून ताई मला सारख्या कमेंट करतात साडी कलेक्शन दाखव म्हणून, तर पुढचा व्हिडिओ त्याच्यावरच असेल. तर चला बाय.